नमस्कार मित्रांनो, आलो आहे आज आपण फिशिंगला. एक लूर टेस्ट करूया आपण आज. मागच्या माझ्याकडे 3 साईज आहेत, आज टेस्ट करून बघतो. तिन्ही सेम कलर आणलेत. माझा फेवरेट कलर आहे हा पिंक. सिंकिंग आहे, तर फास्ट सिंकिंग आहे, स्लो सिंकिंग आहे ते बघायला लागेल. बट लूरचा प्रोफाईल जो आहे ना, खाडीमध्ये यूज करायला एक नंबर प्रोफाईल आहे. तो वरूनच चेक करतो काय याचा रिझल्ट आहे. आता लो टाईड आहे. वाव, काय ॲक्शन आहे, सुपर्ब ॲक्शन. तर सुपर्ब ॲक्शन तर आहे. बघूया आता रिझल्ट काय आहे. हो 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 हो, काहीतरी आलेलं मारायला. सिंक स्लो होतोय. मग 0.23 उझोवर किती लांब कास्ट होतो चेक करूया. नॉट केले नाही, मे बी वजन काहीतरी जास्त झालं आहे. 40 ग्राम जी यूज करत होता याच्या अगोदर लास्ट टाईम, त्याच्यामुळे थोडंसं बसली असेल लाईन. हो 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 हो, खतरनाक रिपोर्ट होणार आहे याच्या. मस्त साईजची काहीतरी लागलं आहे, चांगल्या साईजचं लागलं आहे. त्याच लूरवर परत सेम लूर यूज केला आपण. साईज खतरनाक आहे, पण ट्राय करूया ह्या साईडला घ्यायचा त्या माशाला. तिकडनं उचलताना पडला वगैरे तर let's try.
GT, हो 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 हो, GT. हा, मग तुम्हाला वरती जाऊन लूर आणि GT दाखवतो दोन्ही. हा नवीन लूर काढला, तो मगाचा तुटला, लीडर तुटल्यामुळे जाळ्यात अडकला होता लूर. हा जाळा किंवा सहा होती असेल, काय असेल ते. पण हे बघा, डबल हुकअप होता, घेतला असता चालला असता, पण कशाला रिस्क घ्यायची ना. हा बघा, लूर चेकआउट करा. कसं दाखवू, कसं दाखवू. हा बघा लूर बघा, एकदम परफेक्ट. जसा ह्या लूरला बघता क्षणी मनात आलेलं, ये तो रिपोर्टवाला लूर आहे बाबू मोशाय. हा निघाला. हुक पण तसे स्ट्रॉंग आहेत म्हणाल तर. तर बघूया सेम जागेवर परत एक कास्ट करून. परत परत दुसऱ्या कास्टला दुसरा मासा. बाहेर बाहेर बाहेर. ही पण जीटीच आहे, छोटी आहे. बस वर येऊ दे. नाही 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 नाही, चांगल्या साईजची जीटी आहे.
हे बघा, <laughs> नशीब रेकॉर्डिंग बंद नाही केली, रेकॉर्डिंग बंद करणार होतो. <laughs> सेकंड कास्टला सेकंड फिश. गजब गजब गजब. आज खूप दिवसांनी आलोय फिशिंगला, पण मजा भरपूर येते. <laughs> दोन कास्टला दोन मासे, अक्षरशः धुमाकूळ, मजा झाली. परत ट्राय करून बघूया. सिंकिंग आहे थोडा, त्याच्यामुळे थोडा जपून वापरायचं आहे. ओ आ हा बाईट. तिसरा कास्ट. शिट, तिसऱ्या कास्टला तांब आले. मस्त तांबोशी आहे छोटी. हे बघा, कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेवतो, म्हणजे असं ना वाटणार की हा एडिट केलेला आहे. नाही तर काही काही लोकांचा विश्वास नसतो की एवढा इफेक्टिव्ह काही असतं का. तर चेक करा. हा माझा पर्सनल फेवरेट कलर आहे. हा बघा, ह्याच्यामध्ये 3 साईज येतात, 7 ग्राम, मे बी 10 ग्राम आणि 14 ग्राम. तिन्ही Lure बेफाट चालणार आहेत 100%च. हा चौथ्या कास्टला चौथा मासा. कोकेरच आहे ही पण. याला फ्लोमध्ये जायचा चान्स नाही देत आहे, नाहीतर बरोबर. हा आपले मित्र आहेत तिकडे, ते पण फिशिंग करतायत, त्यांना पण बोलवलं, म्हटलं इकडे मासे लागतायत तर या, बाकी ज्याचं त्याचं नशीब. हो, याची ॲक्शनच खतरनाक आहे. वा, मजा झाली. दोन स्ट्राईक झाल्या आता, त्या कॅमेऱ्यात दिसतायत नाही दिसतायत काय सांगतायत ना. दोन मस्त स्ट्राईक झाले फटाफट. I shit, सुटली.
प्लास्टिक आहे का?
हो,
मला एवढे रबर्स आहे.
प्लास्टिक मारा, प्लास्टिक.
हा मारू का?
कोपऱ्यात कोपऱ्यात तिकडे मारा. खाली उतरून गेलो तर जास्त चांगला रिझल्ट भेटेल असं वाटतंय. अरे यार, आणि Lure इकडे वरती येतो जिथे खतरनाक ॲक्शन. इकडेच जातो. चार मासे भेटले ना आपल्याला चार कास्टमध्ये, आणि कंटिन्यू प्रत्येक कास्टला स्ट्राईक आहे. आणि आता जिथे स्ट्राईक होतोय ना तिथे Lure उठतोय, त्याच्यामुळे जरा खालती आलोय, कारण आपण हाईटवरून फिशिंग करत होतो ना.
लागला. छोटीशी तांबूशी भेटले. आता हिला आपण रिलीज करूया. ही खूप छोटी आहे. अरे हा वा, ऑटोमॅटिक रिलीज झाले, गेले. मजबूत कोकेरच वाटते. हा येस, कोकेर. एका हुकवर होती. उद्या संडे आहे, उद्याचं तर काम झालं आहे बाबा. चल इकडे थांब, इकडेच थांब, इकडेच थांब, खाली जायचं नाही आहे मित्रा, तुला खाली जायचं नाही आहे. <laughs> बरी साईज आहे.
परत कोकेर लागले. हिने तर मस्तच आत घेतलाय. टप्पाटप काम होत आहे आपलं. ह्या लूरची ॲक्शन बघूनच मला माझं दिल खुश झालेलं आहे. मित्रा थांब जरासं. बघा कसला आत टाकलाय, पूर्ण घशात आहे, अर्धा लूर तर आत आहे. त्याला काढायचा कसा, पकडायलाच लागणार. भीती दुसऱ्या ट्रेबल हुकची, बाकी काय नाही. आता काढू कसा, दोन दोन हुक लागले आत. ओके, हुक आलाय. हुकची क्वालिटी पण जरा मस्तच आहे. कंटिन्यू व्हिडिओ शूट करतोय, ते एक चांगलं आहे.
चला पटकन स्पॉट चेंज करूया. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. 5 कोकाऱ्या, 2 तांबोशा, एक तांबोशी पडली. कोकेर लूर लूर.
व्हिडिओ बनवलास काय?
चालूच आहे.
कुठला Lure वापरलं?
हा हे काय लागलं? ओ तांब. <laughs> मला माझ्यावरच विश्वास होत नाही की एवढा फटाफट मासे लागू शकतात. फेविक्विक, फेविक्विकला लावल्यासारखं मासे हुकअप होत आहेत. सर फिडिंग असेल तर हा किल करेल, किल.
रॉडला थड जो जाणवतो ना, हे बघा ॲक्शन, खतरनाक ॲक्शन, नाद खुळा ॲक्शन. हे बघा केवढीशी छोटीशी कोकेर भेटली आपल्याला ह्या लूरवर. म्हणजे किती इफेक्टिव्ह लूर असेल विचार करा. तिला आपण सोडतोय परत पाण्यात. तर आता मी तुम्हाला यातले तिन्ही साईज दाखवतो. हा एक आहे, हा आहे 10 ग्राम, हा छोटावाला आहे तो 7 ग्राम आहे. ही पण साईज एक मस्त आहे. आणि हा थोडा मोठा आहे 14 ग्राम. हे बाकीचे दोन्ही पण टेस्ट करून बघूया आपण कशी काय ॲक्शन आहे वगैरे. आता 10 ग्रामवाला पहिला कास्ट करतोय. कास्ट चांगली होते, ॲक्शन ॲज ऑलवेज जबरदस्त. हा पहिलाच कास्टला कोकेर. <laughs> हे बघा आपल्याला पहिल्याच कास्टला भेटले, जबरदस्त. पहिले छोट्या भावाने गेम केला, आता मोठा भाव करतोय.
जर कुठच्या चॅनलवर काम करायला लागला ना तर त्यातले खूप सारे घेऊन ठेवा, कारण ते परत येतील याची गॅरंटी नसते. त्यातला सगळ्यात मोठा 14 ग्राम लावून बघूया आपण. तो सगळ्यात मोठा लावला आहे जो आपला 14 ग्राम आहे. कास्ट पण सुपर होतोय हा. खाडीमध्ये फिशिंगला एक नंबर आहे. ॲक्शन पण खतरनाक आहे.
माझी आयडिया बरी ठरली ना.
आपल्याला किती मासे भेटलेत आता बघूया. बघूया म्हणजे मला माहिती आहे, तुम्हाला दाखवतो.
कधी भेटेल बघ.
एक, दोन, तीन,
मला
चार, पाच,
लय माझी.
सहा कोकेर आहे आणि ह्या दोन तांबोस आहेत. तर ह्याच्या व्यतिरिक्त आपण सोडले पण आहेत मासे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? तर आज आपण धमाल केली आहे या लूरवर. हा बघा, दुसऱ्या साईडने ऑलमोस्ट त्याचा कलर गेला आहे. एवढा मस्त रिपोर्ट आहे या लूरवर. कंटिन्यू जेवढे कास्ट केले त्याच्यामधले 70-80% कास्टला आपल्याला स्ट्राईक होती. बाकीचे पण ट्राय केले, यातलाच थोडा मोठ्या साईजचा आहे, त्याच्यावर आपल्याला फर्स्ट कास्टला कोकेर भेटलेली. तर हे बघा, टोटल आजचा रिपोर्ट ह्या फक्त एका लूरवर, या एका लूरवर एवढा रिपोर्ट मजबूत. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा मला. तर भेटू आपण आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, आता आपले नवीन नवीन व्हिडिओज येणार आहेत, खूप लांब लांब जायचे पण येणार आहेत. तर लांब जाण्यासाठी काय घेतोय काय नाही, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्यासोबत जोडून राहा.